महाराष्ट्रात मतदानाचा पहिला आणि दुसरा टप्पा पार पडला. पहिल्या टप्प्यात पाच आणि दुसऱ्या टप्प्यात आठ अशा एकूण तेरा जागांवरचं मतदान पार पडलं. आता राहिल्या आहेत त्या पस्तीस जागा. या पस्तीस जागांपैकी अकरा जागांवर तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सात मे रोजी पार पडतंय आणि या अकरा जागा अशा आहेत जिथून मविआ भाजपला कडवं आव्हान उभं करू शकतंय. या अकरा जागा अशा आहेत जिथे भाजपच्या अस्तित्वाची लढाई चालू होणार आहे आणि या अकरा जागा अशा जागा आहेत ज्यामुळे भाजप टिकणार की जाणार हे समजणार आहे. थोडक्यात भाजपसाठी तिसरा टप्पा सर्वात क्रुशल असणार आहे. नेमका का आणि कसा समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दक्षिण महाराष्ट्रातल्या एकूण अकरा जागांसाठीचं मतदान सात मे रोजी पार पडतंय. यात कोकणातले दोन मतदारसंघ, मराठवाड्यातले दोन मतदारसंघ आणि पश्चिम महाराष्ट्रातले सात मतदारसंघ असणार आहेत. सुरुवातीला मागच्या टर्ममध्ये या मतदारसंघांमधलं गणित काय होतं ते समजून घेऊ. कोकणातल्या दोन जागा, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग. यातल्या रायगडच्या जागेवर राष्ट्रवादी तर रत्नागिरीच्या जागेवर शिवसेना होती. मराठवाड्यातल्या दोन जागा, यातल्या लातूरच्या जागेवर भाजप आणि धाराशिवच्या जागेवर शिवसेना होती. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सात जागांपैकी कोल्हापुरात शिवसेना, हातकणंगलेत शिवसेना, सांगलीत भाजप, माढ्यात भाजप, सोलापुरात भाजप, साताऱ्यात राष्ट्रवादी आणि बारामतीत राष्ट्रवादी होती. पक्षानुसार सांगायचं तर अकरा जागांपैकी शिवसेनेकडे तीन जागा, राष्ट्रवादीकडे तीन जागा आणि पाच जागांवर भाजप होती. पक्ष फुटीनंतर महायुतीचं बळ पाच अधिक राष्ट्रवादीची एक आणि सेनेच्या दोन जागांचं बळ मिळालं, म्हणजेच महायुतीची एकूण संख्या अकरा पैकी आठ अशी झाली. रत्नागिरी आणि धाराशिवचे सेनेचे खासदार ठाकरेंसोबत राहिले तर बारामतीची जागा पवारांकडे राहिली आणि मविआचं बळ तीन खासदारांचं राहिलं. पण आता काँग्रेससह पवार आणि शिवसेनेच्या ठाकरे गटानं या अकरा जागांवर भाजपला कडवं आव्हान देण्यास सुरुवात केली आहे. सध्याच्या जागा वाटपात अजित पवार गट बारामती, धाराशिव आणि रायगड अशा तीन जागा, कोल्हापूर आणि हातकणंगलेच्या दोन जागा शिंदे गट लढवत आहे. तर लातूर, सोलापूर, माढा, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली अशा सहा जागा भाजप लढवत आहे. पक्ष फुटीनंतर आठ असा झालेला महायुतीचा आकडा भाजपला या लढाईत टिकवावा लागणार आहेच. शिवाय भाजपच्या तिकिटावरचा पाचचा आकडा टिकवत सध्या लढत असणाऱ्या सहा पैकी सहा जागा भाजपला घ्याव्या लागतील. आता सुरुवात करूया ती भाजपपासून. तिसऱ्या टप्प्यातल्या अकरा पैकी सहा जागा भाजप लढवत आहे. सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, माढा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा या सहा जागा. या सहा जागांपैकी दोन जागांवर भाजपची लढाई थेट ठाकरेंसोबत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली अशा या दोन जागा. तर सोलापूर आणि लातूरमध्ये भाजपची लढाई काँग्रेससोबत आणि माढा आणि साताराची भाजपची लढाई sharad pawar गटासोबत होत आहे. आता भाजप सहा पैकी दोन जागा काँग्रेससोबत, दोन जागा पवारांसोबत आणि दोन जागांवर ठाकरेंसोबत संघर्ष करत आहे. साहजिकच महाविकास आघाडीच्या एकत्रित फोर्सला भाजपला आव्हान द्यावं लागणार आहे.
पर्यायानं काँग्रेससोबत संविधान बदलाची चर्चा, पवार आणि ठाकरे गटासोबत पक्षफुटीच्या चर्चांना तोंड देत भाजपला आपल्या जागा निवडून आणाव्या लागतील. काँग्रेससोबत संघर्ष असणाऱ्या दोन जागांचा विचार केला तर लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे शिवाजीराव काळगे असा सामना आहे. शृंगारे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यात देशमुख भाजपसोबत जातील अशा चर्चा होत्या, पण देशमुखांनी लातूरमधून चांगला जोर लावला आहे. सोलापूरमध्ये भाजपचे राम सातपुते विरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे असा सामना होतोय. इथंही राम सातपुतेंबद्दल बाहेरचे उमेदवार ही चर्चा भाजपला जड जाऊ लागली. संविधान बदलावरून दलित मतांचं ध्रुवीकरण, मराठा आरक्षणावरून फडणवीसांच्या विरोधातला राग यामुळे सोलापूरचा सामना भाजपला सोपा राहिलेला नाही. सांगलीत ठाकरे गटासोबत भाजपचा सामना असला तरी इथून विशाल पाटलांना डावलल्यामुळे विशाल पाटलांच्या मागे सहानुभूतीची मोठी लाट तयार झाली. मतांच्या विभाजनाचा फायदा भाजप उमेदवार असणाऱ्या संजय काकांना होईल असं बोललं जात असलं तरी गट तट सोडून विशाल पाटलांच्या मागे दिवसेंदिवस निर्माण होणारं बळ भाजप उमेदवाराचं टेन्शन वाढवताना दिसून येतंय. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपनं आपला सामना ठाकरे गटाच्या विरोधात ठेवला आहे. नारायण राणेंच्या विरोधी गटांचं ऍक्टिव्ह होणं, ठाकरेंची सहानुभूती वर्कआउट होणं असे फॅक्टर इथून राणेंना अडचणीचे ठरू लागलेत. विशेष म्हणजे हा असा मतदारसंघ असणार आहे ज्याचा थेट परिणाम मुंबईच्या मैदानात होऊ शकतो. राणे विरुद्ध विनायक राऊत हा सामना मुंबईतल्या कोकणी चाकरमान्यांच्या मतांचा कौल कोणाकडे आहे हे दाखवणारी लिटमस टेस्ट ठरू शकते. ठाकरे गट की भाजप या स्पर्धेत मुंबईत कोण टिकतं हे या सामन्यातूनच ठरणार आहे. भाजपचा पवारांविरुद्ध सामना होतोय तो सातारा आणि माढा या दोन मतदारसंघात. पैकी साताऱ्यातून शशिकांत शिंदेंना पवारांनी उमेदवारी दिली तर भाजपनं उदयनराजेंना मैदानात उतरवलंय. सोप्पा वाटणारा हा सामना उदयनराजेंसाठी कठीण आहे, कारण गतवेळी सातारा उदयनराजेंचा की शरद पवारांचा याचं गणित पवारांनी लावलेलं आहे. साताऱ्याच्या बाबतीत भाजप एकामागून एक चुका करताना दिसत आहे. एकतर इथून उदयनराजेंच्या उमेदवारीसाठी वेळ लावण्यात आला. दुसरी गोष्ट म्हणजे प्रचार सुरू झालेला असताना शशिकांत शिंदेच्या विरोधात गुन्हा नोंद होऊन त्यांच्या अटकेची शक्यता निर्माण झाली. शशिकांत शिंदेंना अटक झाली तर सहानुभूतीचा फॅक्टर ऑन करण्याचं आयतं कोलीत भारतीय जनता पक्ष पवारांना देऊ शकतो, ज्याचा इम्पॅक्ट पवारांना सातारा, माढा आणि बारामतीसाठी पूरक ठरू शकतोय. बाकी एकतर्फी भाजपसाठी पूरक असणारा माढा मोहितेंना तिकीट नाकारून पवारांसाठी रेसमध्ये आणण्याचा कार्यक्रम भाजपनं केला. पवारांनी आता माढा देखील प्रतिष्ठेची जागा केली आहे. पर्यायानं भाजपसाठी माढा ही कठीण परीक्षा ठरणार आहे. थोडक्यात सांगायचं तर भाजपकडे गतटर्ममध्ये या भागातून पाच जागा होत्या. आता भाजप सहा जागांवर लढत आहे. या सहा जागांपैकी एकही अशी जागा नाही जी भाजपसाठी सोपे म्हणता येईल. तर कोकणच्या जागेमुळे मुंबईची गणितं, माढा, सातारा, बारामतीमुळे पवारांचा लोड आणि सोलापूर, लातूरमुळे काँग्रेस भाजपच्या थेट स्पर्धेत दलित अल्पसंख्याक मराठा मतांचं ध्रुवीकरण भाजपला रोखणं अवघड ठरतं.
आता पाहूया अजित पवारांची किती साथ भाजपला मिळते. अजित पवार रायगड, धाराशिव आणि बारामती या तीन जागा तिसऱ्या टप्प्यातून लढवत आहे. एकूण चार जागांपैकी तीन जागा तिसऱ्या टप्प्यात येत असल्यानं अजित पवारांनी जी काही ताकद लावलेली आहे ती याच भागातून. धाराशिवमधून अर्चना पाटलांना तिकीट देऊन भाजप प्लस राष्ट्रवादी हे कॉम्बिनेशन जुळवून आणण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला आहे. बारामतीची जागा ही राष्ट्रवादीच्या पवार गटाकडे होती. अजित पवारांनी इथला सामना देखील प्रतिष्ठेवर नेला आहे. तर रायगडच्या जागेवर अजित पवार गटाचे सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते असा सामना होतोय. इथे तटकरे आणि गीते असं युद्ध राहिल्यानं तटकरेंनी केलेली गोळाबेरीज फोडणं आणि निष्क्रियतेचा टॅग घालवणं गीतेंसमोरचं आव्हान असणार आहे. अर्थात अजित पवारांना कमी जागा मिळाल्या पण रायगड ही आपल्याकडेच असणारी जागा टिकवणं आणि वरतून दोन जागा घेणं अजित पवारांना महत्त्वाचं ठरणार आहे. यातल्या फक्त बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना होतोय. या सामन्यात शरद पवार लोड गेले तर अजित पवार गटाची ताकद चौथ्या टप्प्यात भाजप उमेदवारांच्या मागे जोडून घेणं भाजपसाठीचा महत्त्वाचा टास्क ठरू शकतो. त्यामुळेच पवारांवर कंट्रोल ठेवणं, बारामतीत त्यांना गुंतवून ठेवणं आणि शरद पवारांच्या सहानुभूतीची लाट निर्माण होऊ न देणं हे भाजपचं प्रमुख आव्हान असणार आहे. आता बोलूया शिंदे गटाबाबत. शिंदे गट पहिल्या टप्प्यात रामटेकच्या जागेवर काँग्रेस विरुद्ध लढत होता. दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोली अशा तीन जागांवर लढत होता. या तीनही जागांवर शिंदेंचा सामना ठाकरे गटासोबत होता. आता तिसऱ्या टप्प्यातल्या हातकणंगलेचा सामना तिरंगी होत असून इथे ठाकरे गटाच्या उमेदवाराविरोधात शिंदे गट लढतोय, तर कोल्हापूरमध्ये हा सामना काँग्रेस विरोधात आहे. या दोन्ही जागा शिंदेंना लोड जाणाऱ्या ठरू लागल्या आहेत. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागांवर भाजप शिंदे गट या समन्वयात अडचणी आल्याचं दिसून आलं आहे. जर का हेच गणित पुढपर्यंत लागलं तर प्रत्यक्षात मुंबईच्या सामन्यात शिंदे गटाच्या मागे भाजप राहतं की नाही हे दिसून येणार आहे. त्यामुळे कोणत्याही पातळीवर जाऊन भाजप शिंदे गट एकत्रित बांधून घेणं हे तिसऱ्या टप्प्यातल्या विजयाचं शिंदेंचं गणित राहणार आहे. मात्र त्याचवेळी ठाकरे असोत किंवा पवार आणि काँग्रेस यांच्यासाठी हा भाग महत्त्वाचा ठरणार आहे. रत्नागिरी आणि रायगडमधून ठाकरे गट लोड देऊ लागला तर त्याचा परिणाम मुंबईत होऊ शकतो. पवारांना माढा, सातारा, बारामतीतून बळ मिळालं तर पवार शुगर बेल्टवर कंट्रोल ठेवून भाजपची अडचण वाढवू शकतील. तर काँग्रेस कोल्हापूर, सोलापूर, लातूरवर कंट्रोल ठेवू शकली तर काँग्रेसी विचारसरणीच्या जुन्या राजकारणाला पुन्हा बळ मिळू शकेल आणि याच परसेप्शनवर मविआ बॅलन्स ठेवून चौथा आणि पाचवा टप्पा खिशात टाकू शकेल. थोडक्यात भाजपसाठी हा सामना सोपा नाही. इथे भाजप टिकून राहिली तर पुढच्या दोन्ही टप्प्यात भाजप इलेक्शन आवाक्यात आणू शकेल आणि समजा इथून भाजपचा बाजार उठला तर पुढचे दोन्ही टप्पे भाजपला कंट्रोलमध्ये आणणं अशक्य कोटीतली गोष्ट असेल हे नक्की. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.